भगवान दत्तात्रेय इसवी सन तेराशे वीस मध्ये आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी पिठापूर क्षेत्री श्रीपाद श्रीवल्लभ नावाने प्रकट झाले. दत्तात्रेयांचा हा आद्य अवतार होय. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राविषयी सरस्वती गंगाधर रचित श्री गुरुचरित्र या मराठी ग्रंथात फारशी माहिती उपलब्ध नाही. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राची रचना शंकर भट्ट या कर्नाटकी देशस्थ ब्राह्मणाने संस्कृतमध्ये केली आणि नंतर तेलुगू भाषेत अनुवाद केला. पुढे परमपूज्य श्री हरिभाऊ जोशी निठूरकर हे महान दत्तसंप्रदायिक सत्पुरुष होते. त्यांना श्री गुरूंची एका दिव्य अनुभवातून अनुज्ञा मिळाली व त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत मराठी भाषेत भाषांतर केले. भारतात अनेक दत्त संप्रदायिक हे मराठी भाषिक असल्यामुळे त्यांच्यावर त्यांनी फार मोठे उपकार केलेले आहेत. अत्यंत जीर्ण अवस्थेत असलेल्या मूळ ग्रंथाची व्यवस्थितपणे दुसरी प्रत तयार करून मूळ चरितामृतात सांगितल्याप्रमाणे विजयवाड्याजवळ कृष्णा नदीत विसर्जन केले. नव्या प्रतीचे इसवी सन दोन हजार एक साली पिठापूर येथील श्रीपाद श्रीवल्लभ महासंस्थान येथे श्रीपादांच्या सानिध्यात पारायण करून संस्थानाला अर्पण केली. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत हा अक्षर सत्य ग्रंथ आहे. या ग्रंथातील प्रत्येक अक्षर शक्तियुक्त आहे. या ग्रंथात अतिशयोक्ती किंवा अनावश्यक वर्णन कोठेच नाही. ग्रंथाचे लेखक शंकर भट हे विद्वान किंवा पंडित नव्हते, पण श्रीपादांवर त्यांची अत्यंत निष्ठा पाहून श्रीपादांनी त्यांच्यावर कृपा केली. श्रीपाद प्रभूंचे चरित्र कोठेही पठण केल्यास स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ तेथे सूक्ष्म रूपाने ते श्रवण करतात.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.